सर्वप्रथम उपस्थित राहणाऱ्या सर्व कामगार, त्यांच्या वारसदारांचा मी प्रथम आभार मानतो आणि तुमचं स्वागत करतो. आत्ताच अजित भाऊनी सांगितलं की एवढ्या आमदार, खासदार, मंत्र्यांनी तुम्हाला फसवलं. आवाज येते का माग? आवाज येते का काका? ते येते ना आवाज सगळ्यांना? आत्ताच अजित भाऊनी सांगितलं की अनेक आमदार, खासदारांनी, मंत्र्यांनी तुम्हाला फसवलं. ए बाबा, हे 2 मिनिट थांब, गडबड करू नये, 2 मिनिट, हे झाल्यानंतर करू सगळं, ठीक आहे. आपण सांगितलं की एवढ्या सगळ्या लोकांनी फसवून सुद्धा आज तुमचे हौसले बुलंद आहे. आता हौसले बुलंद म्हणजे हौसल्या संदर्भात एक शेर सुद्धा सांगायला गरजेचं आहे, बरोबर ना? मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, आपण किती ताकदीने लढतो आणि किती इमानदारीने लढतो ह्याला सुद्धा महत्वाचं आहे. एखादा नेता आला, एखादा पुढारी आला आणि 100 रुपयाची 200 रुपयाची पावती घेतला, ह्याचा अर्थ ते इमानदार राहत नाही. कारण त्याला माहित आहे, मी मागेही सांगितलं की त्याला कामगार उपायचे हे महत्वाचं नाही, कामगाराच्या खिशात किती पैसे आणि आपल्याला त्या पैशामधून किती पैसे मिळणार आहे हेच महत्वाचं आहे. आणि आजपर्यंत सगळ्या कामगार पुढाऱ्यांनी, राजकीय लोकांनी, आमदारांनी हीच केलं. आम्ही नेहमीच सांगतो आणि बच्चू कडू सुद्धा नेहमी सांगतात की बाप मेला तरी हरकत नाही, पण नेता जगला पाहिजे. ही भावना आपल्यामध्ये आहे. ही भावना संपली पाहिजे. आपण गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी जे ना लक्ष्मी विष्णूचे कामगार रात्रंदिवस मेहनत घेत आहे आणि विचार करताय की आज माझा काम होईल, हे नेता माझा काम करेल. परंतु सर्वांनी तुमची जे ना दिशाभूल केली, तुमची फसवणूक केली, केली का नाही? तुम्हाला बोलवलं, रस्त्यात बसवलं, आंदोलन करायला लावलं, तुमच्याकडून पावत्या पाडलं, पैसे घेतले, परंतु न्याय का भेटला नाही. आणि हे न्याय मिळवण्यासाठी आपण काय केलं, झटत केला, प्रत्येकावर विश्वास ठेवला की बाबा हा माणूस कामाचं, हे ह्याच्याकडून काम होईल. पण मला एक गोष्ट कळाली नाही, हे जर काम झालं काय नाही, कशासाठी नाही झालं, हाच गोष्ट समजत नाहीये. त्या नेत्यांना असं तर वाटलं नाही ना की तुम्ही पाकिस्तानातून आलेला आहे म्हणून.
जर तुम्ही पाकिस्तानातून आले नाही, तुम्ही इथलेच असाल तर तो नेता बदमाश पाकिस्तानातून आला होता का, हा एक प्रश्न आहे. आणि लक्ष्मी विष्णू कामगारांसाठी एवढे दिवस संघर्ष करून सुद्धा शिवानंद बसवंती असतील, आमचे आदिनाथ शिंदे असतील, सगळेजण असतील, यांच्या हाती काहीच लागलं नाही आणि यांची कुणीच दखल घेत नाही. हे सुद्धा शोकांतिका आहे मित्रांनो, लक्षात घ्या. मी मागाही सांगितलं, आज तुमची संख्या वाढली म्हणून पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही जर एकाच जातीत असते, तुम्ही जर मुसलमान असते, तुम्ही जर फक्त हिंदूच असते तर तुमचा मित्र, तुमचा जर विषय त्या पुढाऱ्यांकडून संपला असता. कारण तुम्हाला माहित आहे, एखादा माणूस हिंदू असेल किंवा मुसलमान असेल, दारू पिऊन जर मरून पडला तर अख्खा गाव पेटतं मित्रांनो. पण एखादा माणूस उपाशी राहिला आणि मेला म्हणजे त्याचा कुठलाही विचार केला जात नाही. कारण आपल्या सगळ्यांच्या डोक्यात जात महत्वाची. आता काल माझ्या एका कोल्हापूरच्या मित्राने सांगितलं, हे जात पात धर्म हे मिरजच्या हित आहे. मिरजच्या पुढे सांगली असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, तिथं जात नाही मित्रांनो. तिथं काम आणि कामाचा माणूस महत्वाचा आहे. पण आपल्या इथं काय झालं माहिती आहे का, आपल्या नेत्यांनी आपल्याला काय केलं, जातीच्या चक्रव्यूहात अडकून ठेवला. त्यांना माहित आहे की जात सांगितल्याशिवाय या ठिकाणी लोक राजकारण करत नाही आणि आपण सुद्धा त्याला बळी पडलो. पडलो ना, जातीला बळी पडलो ना. आपल्याला कोण पाहिजे? आपल्या भाऊ जातीचा माणूस पाहिजे. अरे बाबा, पण ते कामाचं नाही ना, मग काय हाणायला पाहिजे चप्पल नाही त्याला. तर आता एक तुम्ही ज्या पद्धतीने प्रहारवर विश्वास ठेवला,
200-200 रुपये घेतले.
ज्या पद्धतीने तुम्ही आमच्या सोबत ताकदीने उभा आहे, तुम्ही जेवढ्या ताकदीने त्याच्या दुप्पट ताकदीने प्रहार तुमच्या सोबत उभे राहिल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. आणि आमच्यासाठी जात पात धर्म पंथ महत्वाचा नाहीये. कोण माळी आहे, कोण तेली आहे, कोण मुसलमान आहे, कोण हिंदू आहे हा महत्वाचा नाही. आमच्यासाठी हा कामगार आहे आणि हा उपाशी कामगार जगला पाहिजे आणि कष्टकरी कामगाराच्या हाती तिने केलेली मेहनतीचं फळ भेटला पाहिजे, एवढं आमच्यासाठी महत्वाचं आहे. आपण रस्त्यावर येताना काम करताना मित्रांनो, आपण हे नाही बघत का समोरचा माणूस कोण शिपाई आहे का कलेक्टर आहे. कारण का तुम्हाला माहित आहे की शिपायाला मारलं तरी 353 होतं आणि कलेक्टरला मारलं तरी 353च होतं. दुसरा काय होतं का? फक्त कलेक्टर म्हणा हा बाबा 4 दिवस जामीन उशीर आहे. पण त्याच्यात लक्षात घ्या, जसं कायद्यामध्ये समानता आहे तसं आपण सुद्धा समान राहिलो पाहिजे. आपण एक विचार नाही केला पाहिजे की जमीर शेख मुसलमान आहे, अजित कुलकर्णी हिंदू आहे म्हणून ते हिंदूचा विचार कर, जमीर शेख मुसलमानचा कधीच विचार करणार नाही. आणि प्रहार हे पक्ष एकमेव महाराष्ट्रात असं आहे की कुठल्याही जातीच्या ह्याच्यावर राजकारण करत नाही, समाजकारण करत नाही.
प्रहारची स्थापना सेवेतून झालेली आहे आणि प्रहार तुम्ही बघितलं असाल की राज्यभरात प्रहारच्या माध्यमातून आदरणीय बच्चू कडू साहेबांवर 350 पेक्षा जास्ती गुन्हे आहेत. आमच्यावर 40-50 असतील, माझ्यावर अजित भाऊ आणि खालिद भाऊ. पण आपण काम करतोय, कुणासाठी करतो? कष्टकरी लोकांसाठी. ज्याचा कोणीच नाही त्याचा आम्ही आहे म्हणून तिथे उभारतो. आणि मित्रांनो, मला आज बरं वाटलं की पहिल्या मिटिंगला कमी होते, दुसऱ्या मिटिंगला थोडे वाढले आणि आज तिसऱ्या मिटिंगला परत जास्ती लोक वाढले. आणि हेच महत्वाचं मित्रांनो, लक्षात घ्या, तुमची जेवढी संख्या वाढल, जिसकी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी. तुम्ही जेवढ्या संख्येने येईल, जेवढ्या ताकदीने येईल आणि जेवढ्या मोठ्या संख्येने येईल तेवढा हा प्रश्न लवकर संपणार आहे. आपला पहिला विषय आहे घराचा. हे घर तर महानगरपालिका असेल, राज्य शासन असेल, त्यांच्या बापाला सुद्धा द्यावं लागेल, हे माझा शब्द आहे. त्याच्यासाठी मागं सरकणार नाही. अजित भाऊंनी सांगितलं, उद्या आमचं रक्त जरी सांडायची पाळी आली तर आम्ही रक्त सांडू, तुमचा मात्र काम केल्याशिवाय राहणार नाही. आणि राहिला विषय, मी या माध्यमातून महानगरपालिकेचे अधिकारी असतील, जिल्हा प्रशासन असेल, राज्य शासनातील मंत्री असेल, सर्वांना या माध्यमातून इशारा देतो, लक्ष्मी विष्णू कामगारांना जर घरे भेटले नाही तर आयुक्त असतील, इथले आमदार असतील, खासदार असतील, त्यांना सुद्धा सोलापुरात त्यांच्या घरी राहू देणार नाही, एवढं मात्र तुम्हाला शब्द देतो. आणि हे का जमीर शेख एकटं करणार नाहीये किंवा अजित भाऊ किंवा खालिद भाऊ एकटं करणार नाही, हे तुम्ही आम्ही मिळून करायचं मित्रांनो. करणार ना? जे आमदार खासदार बाहेर गेले तर त्यांच्या घरापुढे जाऊन बसायचं, घराच्या आतच जाऊ द्यायचं ना त्यांना. जोपर्यंत आम्हाला घर भेटत नाही तोपर्यंत तुम्हालाही घरात राहू देत नाही म्हणायचं. कारण हे आमदार खासदारांना पेन्शन मिळते जर पडल्यानंतर ते आपल्यामुळे मिळते, आपण मत मारल्यामुळे मिळते. आणि हे आमदार खासदारांचा जो महत्व आहे ना मित्रांनो, एक लक्षात घ्या, हे आपल्यामुळे त्यांना किंमत आहे. आपण जर नसेल ना त्यांना काही किंमत नाही, कुत्रा विचारणार नाही यांना. मी स्पष्टपणे सांगतो, हा ते कुठलाही बदमाश म्हणून निवडून येऊ शकत नाही. तर मी पुन्हा एकदा सांगतो सर्व कामगारांना, ए बाबा थांब ना रे, मी पुन्हा एकदा सांगतो की सर्व कामगारांना की यापुढे कुठल्याही गोष्टीचा विचार करायचा नाही. आम्ही सांगेल तिथं तुम्ही यायचं आणि ज्या पद्धतीने आंदोलन करायचं त्या पद्धतीने आंदोलन करू. वेळ पडला तर मुख्यमंत्री साहेबांच्या वर्षा बंगल्यावर चालत जाऊ. येणार ना? किती लोक येणार? हात वर करा सगळेजण, थोडा थोडा कॅमेरामॅन सगळ्यांना हात वर करा, सगळ्यांना दाखवा, थोडा हात वर करा.
संघटनेचा प्रहार संघटनेचा.
मी सर्व कामगारांना पुन्हा एकदा विनंती करतो की हा सोलापूर आहे आणि हा सोलापूर तुम्ही बघितला असाल, इंग्रजाचा काळ असताना सुद्धा हाच हा सोलापूर आहे की 5 दिवसापूर्वी हा स्वातंत्र्य झाला होता, इंग्रजाच्या गुलामगिरीतून बाहेर पडला होता, हेच सोलापूर आहे. अरे जो अंग्रेजों के सामने नहीं झुका, ये नेताओं के सामने थोड़ी झुकेगा. अंग्रेजांना लाथ घालून पळवण्याची ताकद सोलापूरकरांच्या मनगडीत आहे, लक्षात ठेवा. आणि हे नेते काय, हे तरी पत्त्यासारखं उडून जातील, जाणार ना? मी पुन्हा एकदा सांगतो, पहिले लढे थे गोरों से, अब लड़ना है हमको चोरों से. लक्ष्मी विष्णूचा हाच नारा असेल, पहले लड़े थे गोरों से, अब लड़ेंगे चोरों से, और उनसे जब तक इंसाफ नहीं मिलेगा तब तक लड़ते रहेंगे, जब तक जान में जान रहेंगी तब तक लड़ते रहेंगे. जीवात जीव असेपर्यंत लढू आणि आपला न्याय मिळवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी सांगतो. मी पुन्हा एकदा सांगतो की आज जेवढे कामगार आले मला समाधान वाटलं, पण आपली संख्या जवळपास 2200-2500 आहे, 3200. आता 3200 पैकी जर समजा 300 येत असेल तर एकच टक्का आहे, लक्षात घ्या. हे टक्का वाढवायला पाहिजे अजून. आता आपल्याला हे परिसर एवढा भरला, उद्या मी इथं नाही तिथं मागं थांबायला पाहिजे, तिथं पुन्हा लोक वाढले पाहिजे. आणि त्याच्यानंतरच जी पुढची लढाई असेल, या 2 आठवड्यात आपण पूर्ण कागद काढत आहे. एकदा कागद हातात आले ह्यांना मात्र सुट्टी देणार नाही, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आपलं काम चालू आहे, सगळे कागद आपण काढतोय. शिवानंद बसवंती साहेबांच्या घरी सुद्धा काही कागद आहेत, ते सुद्धा आपण काढायचा प्रयत्न करतोय. कागद भेटले, कशा पद्धतीने लढा उभा करायचा ते विचार करू, ठरवू सगळेजण मिळून. आणि अजून पण सांगतो, काही लोकांना असं वाटत असेल की आमचं आता वय झालंय, आम्हाला का मुंबईला चालणं होणार नाही. पण मी तुम्हाला सांगतो, तुमचा वय झालंय हे तुमची कमजोरी नाही, या कमजोरीला ताकद बनवायची. चांगला माणूस तर चालत जाईलच, पण तुमच्यासारखा माणूस येणार म्हटल्यानंतर सरकारचा काळच फुटल तिथं. नाही फुटलं तर मग डोका फोडल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो. एक तर काळजातून पाणी नाही तर डोक्यातून रक्त. मग कोण कुठला मंत्री हा नाही विचार करणार, कारण 30 वर्ष झालं तुम्हाला काही पाझर फुटत नाहीये. 30 वर्ष झालं, झालं ना? मग 30 वर्ष झाला जर तुम्हाला काहीच वाटत नसेल तर 30 वर्षानंतरचा हा जो संघर्ष असेल तो शेवटचा असेल. प्रत्येक वेळी का नवीन नेता जन्माला येणार नाही. मी तुम्हाला सांगतो, हा शेवटची लढाई म्हणून लढा. उद्या आम्ही असणार आहे, तुम्ही नसणार आहे काय माहित नाही, देवाचा कधी बुलावा होईल, कधी आपल्याला जायला लागेल, काही सांगता येणार नाही. ते का आपलं ठरवलं नाही ना. कधी पैदा होणार आहे माहित आहे ना, कधी मरणार हे पण माहित नाही. पण लक्षात घ्या, जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत हा विषय संपवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही सगळ्यांना सांगतो, आज ताकदीनं पुढं जेवढे तुमचे नातेवाईक असतील, मित्र असतील, ओळखीचे असतील, सगळ्यांना सांगा. मग ते कामगार असतील, नातेवाईक असतील, सगळ्यांना सांगा, जास्ती संख्या वाढवा. पुढच्या 2-4 आठवड्यात पासून आपले महत्वाचे कामं सुरू झाले तर मात्र सुट्टी नाही, एवढंच सांगतो. एकदा का रस्त्यावर आला, घरदार सगळं विसरून यायचं आणि हे मागणी मान्य करून परत घरी जायचं, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आम्ही तुमच्या बरोबर इमानदारी राहतो, तुम्ही इमानदारी राहा एवढी अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.